Doctor DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा, कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
हातकणंगले तालुक्यातील तरुणाचा सांगलीत दगडानं ठेचून खून करण्यात आला. मयुरेश यशवंत चव्हाण, वय 30, राहणार भेंडवडे, तालुका हातकणंगले असे त्याचं नाव आहे. हल्लेखोर व खुनाचे कारण अद्याप समोर आलेले नाही. मयुरेश हा कामानिमित्त सांगलीत राहत होता. राजूनगरजवळ भरणाऱ्या मंगळवार बाजार परिसरात मशिदीपासून काही अंतरावर त्याचा खून झाला. फॉरेन्सिक टीमनेही घटनास्थळी पंचनामा केला असून आरोपींना पकडण्यासाठी पथके तैनात करण्यात आली आहेत. घटनास्थळी मृत तरुणाची दुचाकी व गुन्ह्यात वापरलेला दगड आढळून आला. घटनास्थळी उपपोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बयाजी कुरुळे, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी पाहणी केली. अधिक तपास पोलीस करत आहेत. RK news प्रतिनिधी, सांगली.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.